आज ना मी तुमच्यासोबत माझी देवपूजा शेअर करणार आहे. तर ना डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावला आणि उजव्या बाजूला ना तर मी तुपाचा दिवा लावते. पहिल्यांदा नव्हते लावत, पण ना ताईने कमेंट केली आणि इथे पण आम्हाला सांगतात की असं करा तसं करा. माझी एक बहीण आहे, मोठी बहीण, ती केंद्रामध्ये जाते, तर तिथून मला सांगत असती असं कर तसं कर, ही सेवा केल्याने हे होतं, ते सेवा केल्याने ते होतं. तर तिचं जे ती जे सांगते ना मी नक्कीच फॉलो करत असते आणि तुमच्या कमेंट पण कमेंटमध्ये पण तुम्ही सांगितलं असं ते पण फॉलो करते. तर ना मस्त छान असं मी देवाला आंघोळी घातल्या आणि छान देवघर पण सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि मस्त असं आज अस्तर अथरलेलं आहे. आणि हे पहा माझ्या इथे ना अंबरनाथ आहे, जिथून अंबरनाथ धामून हे अंबरनाथचे शिक्के आणले होते, तर त्यांनी मला पण एक दिलेला आहे. बरेच वर्ष झाले, कमीत कमी वीस वर्ष झाले असेल हा शिक्का आमच्या देवाऱ्यामध्ये आहे. तर ना खूप छान वाटतं ना. तर आमच्या देवीचा एक टाक आहे, एक खंडोबाचा टाक आहे. आमच्या घरामध्ये ना दोनच टाक ठेवतात, बऱ्याच ठिकाणी पाच टाक, तीन टाक, वेगवेगळे टाक असतात ते ठेवले जातात. तर ना आमच्या इथे फक्त दोनच टाक आहे, एक आई आणि खंडोबा असतो. बऱ्याच ठिकाणी ना वीर असतात किंवा घरामधले जे मोठे व्यक्ती आहे ते वारले असेल तर त्यांचे टाक पण ठेवतात. तर आमच्या इथे ना जास्त आई आणि खंडोबाचंच टाक ठेवतो. तर ना माझा कासव पण खूप जुना आहे, कासवाला पण बरीच वर्ष झाली असेल, तर तो थोडासा खराब झालेला आहे, कारण कशानं पण घासा तो निघतच नाही. त्यामुळे ना जसा आहे घासते मी, पण तो काळाच आहे थोडासा. तर ना मस्त तांदूळ ठेवले, कोणी कोणी पाण्यामध्ये पण ठेवतं, पण मग ज्या कासवाच्या पाठीवरती ना हे असेल, आकडे असेल तो पाण्यात नाही ठेवायचा, तांदळामध्ये ठेवायचा. ज्या कासवाच्या पाठीवरती आकडे नाही तो पाण्यामध्ये ठेवतात असं सांगतात, बऱ्याच ताईला माहीत आहे. तर अन्नपूर्णा देवीची मूर्त आहे ना, तर त्याला ना मी मळवट भरत असते. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं की कसे दिसते अन्नपूर्णा माता मळवट भरल्याच्या नंतर. तर एका ताईने मला कमेंट केली की ताई तुम्ही तर मळवट भरताना तर तो व्हिडिओद्वारे आम्हाला सांगा की कसा भरता. तर हे पा काय केलं, आधी ना कुंकू असं वल्ल करून घेतलं आणि मस्त जितका टोप आहे ना तितक्या टोपाला लावलं आणि त्यानंतर कोरडं कुंकू घेतलं आणि त्या बोटाने छान मस्त अशा पद्धतीने लावून घ्यायचं. पाहू शकता तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते. हे पहा किती छान दिसतं ना.
खूप सुंदर दिसतं आणि मला ना अन्नपूर्णा देवीची मूर्त खूपच आवडते. खूप अशी छान तिच्यावर डिझाईन आहे, कोरलेलं आहे. तर हळद हळद पण वरून लावून घेतली अशा दोही बोटाच्या मध्ये पाहू शकता, मस्त अशी दिसत आहे ना, खूप सुंदर दिसते. पहा, आवडली का नाही तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईट गेलेली आहे त्यामुळे देवघरामध्ये थोडासा अंधार दिसतो, क्लॅरिटी नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ना कधी पण शंकर भगवानाच्या जवळ ठेवली पाहिजे. तर माझ्या इथे ना याचं फ श जे महादेवाची पिंड होती ना त्याला पाच फण्याचं मूर्त होती. तर बऱ्याच ताई म्हणल्या की बरेच जण म्हणतात की जे फणीचे महादेवाची पिंड असेल ना ती ठेवू नये, म्हणून आम्ही ती विसर्जित केली आणि त्यामुळे महादेवाची पिंड आमच्या इथे नाही, दारीत तुळशी वृंदावनात आहे. पण जिथे जो माझा जो शिक्का आहे अंबरनाथचा तुम्हाला आत्ता दाखवला त्यांच्याजवळ पण जवळच ठेवत असते अन्नपूर्णा मातेची मूर्त. आणि जो कळस आपल्या देवघरामध्ये असतो ना तो कळस ना आपल्याला हप्त्यातून दोनदा पाणी बदलायचं असतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तीनदा पण बदलू शकता आणि शक्य नसेल तर दोनदा नक्कीच बदलत जा. देवघर म्हणजे खूप म्हणजे छान असतं ना, तिथं असं खराब पानं होतात, सडतात पानं, आठ दिवस राहत नाही. आणि आता उन्हाळा असल्यामुळे ते पानं ना वाळून जातात, जे नागिनीचे पानं आहे ते वाळून जातात. त्यामुळे तीन दोनदा तरी आठवड्यातून पाणी बदलत जा. पाहता छान माझी देवपूजा झालेली आहे. हे पहा, इतकं छान मन प्रसन्न वाटतं ना. जसं की मी तुम्हाला म्हणले रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी बाजार असतो. तर काय केलं, सगळं कांदे बटाटे लसूण होतं ना एका पिशवीमध्ये ठेवलं होतं मी, जे शिल्लक आहे एका पिशवीमध्ये ठेवत असते. तर त्या पूर्ण पिशवीमधल्या एका टोपल्यात काढलं. आता म्हणलं हे वेगळं वेगळं करायचं आहे, कारण काही खराब झाले किंवा काहीला डागं असतात तर ते पूर्ण डागं पडतात. त्यामुळे म्हटलं चला हे ना मी स्वच्छ करून घेते. आणि आता सध्या ना बटाटे महाग झाले, कारण बटाट्याच्या पापड्या, वेफर्स, वेगवेगळे पदार्थ चालू झाले उन्हाळी वाळवण. आता तुम्ही म्हणता ताई तुम्ही कधी करता उन्हाळी वाळवण, तर करू, शेतातले कामं आवरले की नक्कीच उन्हाळी वाळवण पण करू. कारण शेतामध्ये आता एक पंधरा दिवस काम आहे, पंधरा दिवसात आवरेल सगळं काम. पंधरा दिवस झाले की मग उन्हाळी वाळवण चालू झालं, तुम्हाला रेसिपी येईल, व्हिडिओमध्ये दाखवेल की काय काय केलं उन्हाळी वाळवण आम्ही, तर नक्कीच येईल. तर मस्त सगळे कामं झाली आणि मस्त थंडगार सावली आहे, पलंगावरती बाजरी ठेवली, दळण पण करायचं मला. आणि गणूला म्हटलं पाणी आण, तर त्यानं पाणी पण आणलं. आणि ना मस्तपैकी आता मला ना वरण करायचं होतं. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये ना थोडंसं लवकरच असतं, घरी असलं ना, शेतात गेलं की उशीर होतं, पण घरी जर असेल ना तर लवकरच असतं माझं स्वयंपाक. कारण घरी असलं की काम नसतं, काम नसलं की स्वयंपाक पण लवकर होतो. तर मस्त वरण फोडणीला घातलं मी. आता पूर्ण रेसिपी, बऱ्याच सगळ्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्यामुळे काही पूर्ण रेसिपी अपलोड केली नाही. मग काय होतं, सारखं सारखं तेच तेच दाखवलं ना तर बरोबर नाही वाटत व्हिडिओमध्ये, त्यामुळे रेसिपी काही मी पूर्ण सांगितली पण नाही. त्यामुळे आज मस्त वरण, चपाती, भात असं साधं साधं जेवण आहे. काही वेगळं केलं असेल असतं तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर केलं असतं. चला, चवीपुरतं मीठ घातलं, सगळं घातलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.